अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. एक अतिशय प्रभावशाली असा काळूबाईचा उपाय, काळूबाई आपली जी मांढऱ्याची आहे तिचा उपाय सांगणार आहे. अतिशय प्रभावशाली उपाय, नक्की करा. उपायाचा तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, आपण काही कामानिमित्त बाहेर जातो, लांब जातो, प्रवासासाठी जातो, त्यावेळेला आपल्याला नजर लागत असते किंवा आपल्या प्रवासामध्ये अडथळे येत असतात किंवा आपला व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये प्रतिस्पर्धी आहेत, अडथळे आणणारे आहेत, जळणारे आहेत, विरोधक आहेत आणि आपल्या व्यवसायात नेहमी अडचणी आणणारे सुद्धा भरपूर आहेत. तर हे अडथळे दूर करण्यासाठी, व्यवसाय व्यवस्थित चालण्यासाठी, प्रवास व्यवस्थित होण्यासाठी, लांब गावातून जाऊन व्यवस्थित येण्यासाठी हा उपाय. बघा काय करायचं, आपण जात असताना सुद्धा बघा काही वेळेला असे उतारे टाकलेले असतात बऱ्याच ठिकाणी. गावाकडे तर ह्या पद्धती खूप आहेत, कारण मी स्वतः बघते. तर गावाकडे बघा जे तीन तिकटी म्हणा किंवा कोपरे असतात, तीन रस्ते जोडलेले असतात, त्या ठिकाणी लिंबू मिरची उतारा भरपूर टाकलेलं असतं आणि ते तिथून आपण ज्या वेळेला जात असतो बाहेरगावी प्रवासाला किंवा कुठेही जात असतो, त्यावेळेला त्यातली जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, ती आपल्यावरती येत असते. आणि हे होऊ नये म्हणून आपण हा उपाय करायचा. मी तुम्हाला एक आवर्जून एक अतिशय महत्त्वाची विरोधक व्यवसायामध्ये असतात त्यावरून म्हणजे आठवलं म्हणून सांगते. कसं असतं बघा, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या काही ना काही दुःख संकट असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, श्रीमंतापासून गरिबापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख असतं, संकट असतं, अडचणी असतात, हे सगळं असतं. पण ह्या अडचणी, दुःख, संकट हे आपण आपल्या घरात येणाऱ्या कुणालाही सांगायची नसतात किंवा ना कुणाला दाखवायची नसतात. का तर तुमच्याकडे येणारी व्यक्ती तुमच्याकडे हे दुःख तुमच्याबरोबर रडून ऐकेल आणि बाहेर जाऊन हसून सांगेल, अशी ह्या जगाची रीत आहे. माझ्याही आयुष्यात खूप दुःख संकट आलेले आहेत आणि होती आणि थोडीफार आहेत पण हे मी दुःख कुणालाही दाखवत नाही. कारण आपण बाहेर जाताना नेहमी आनंदी हसत राहिलं तरच जग आपल्याला चांगलं म्हणतं. जर तुम्ही रडत गेला तर जग तुम्हाला म्हणतं काय बाई ही रडवी आहे किंवा काय हा माणूस रडवा आहे, काय ही मुलगी रडवी आहे, 12 तास हिच्या तोंडावरती 12 वाजलेले असतात असं म्हणत. म्हणून कधीही तुम्ही आपलं दुःख कुणालाही दाखवू नका. नेहमी आपलं दुःख आपल्याजवळ झाकून ठेवा. आपलं दुःख आपण सहन करायला शिका. आपलं दुःख दुसऱ्याला सांगून कधीच कुणी आपलं दुःख कमी करत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि काही तुम्हाला असे म्हणणारे पण लोक आजकाल आहेत की तुम्ही किती लोकांशी प्रामाणिक राहा, लोकांच्यासाठी करा, लोकांच्यासाठी तुम्ही त्यांना मदत करा किंवा त्यांच्यासाठी काही करा, पण ती लोकं तुम्हाला मागं नावं ठेवणारी असतात. दुसरी गोष्ट, तुम्ही कधीही कुणाशी खोटं बोलू नका, नेहमी खरं बोला. कारण खोटं बोलणं, समोरच्याला जर तुम्ही खोटं बोलला तर चालेल, पण देवासमोर हा न्याय असतो. कधीच देवाजवळ तुम्ही खोटं बोलला तर देवाजवळ असं नाही आहे की तिथं नोंद नाही, प्रत्येक गोष्टीची नोंद तिथं देवाजवळ असते. त्यामुळं कधीही तुम्ही प्रामाणिक राहा, कुणाची फसवणूक करू नका, कुणाशी खोटं बोलू नका. तुम्हाला एखादी गोष्ट समोरच्या व्यक्तीची पटली नाही तर तुम्ही स्पष्ट बोला, पण कधीही कुणाची खोटं बोलून फसवणूक करू नका. हेही मी माझ्या अनुभवावरून सांगते, त्यामुळं नेहमी प्रामाणिक राहा. आता चला आपण आपल्या व्हिडिओकडं, मुख्य उपायाकडं वळूया. बघा, आपण ज्यावेळेला बाहेर जात असतो कुठेही, त्यावेळेला आपल्या व्यवसायामध्ये लिंबू मिरची टाकणारे असतात, विरोधक असतात, करणी बाधा जे काय असतं ते करत असतात. पण ह्या गोष्टी तात्पुरत्या असतात. जो करणी करतो त्याला ह्या गोष्टी तात्पुरत्या सुख देत असतात, पण त्याचं प्रायश्चित्त नंतर त्याला भोगावं लागत असतं. म्हणून असल्या गोष्टीपासून नेहमी लांब राहा. जर कोणी करत असेल तर खरंच व्हिडिओ बघून तुम्ही सुधरा, ह्या गोष्टीपासून लांब राहा. आता काय करायचं बघा, उपाय जो आहे तो मंत्रसिद्ध आहे आणि करताना कसा करायचा तर तुम्हाला मी एक सांगते. कुंकू जे आहे, कुंकुमार्जनचं कुंकू म्हणजे हळदीपासून बनवलेलं कुंकू घ्यायचं आहे. कारण जे बाजारामध्ये किंवा देवाच्या मंदिराच्या ठिकाणी तुम्हाला जे कुंकू मिळतं ते केमिकलयुक्त असतं आणि ते जर तुम्ही दररोज कपाळाला लावला ह्या उपायानं तर तुम्हाला तिथं कपाळावर ॲलर्जी होण्याची शक्यता असते. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हे कुंकू घरच्या घरी बनवायचं. कसं बनवायचं तर तुम्ही गिरणीमध्ये हळकुंड दळून आणायचे आणि त्या हळदीमध्ये तुम्ही गुलाबजल, लिंबू जो आपला खायचा असतो त्याचे 2-4 थेंब, चुनाची निवडी थोडीशी, गुलाबजल, त्यानंतर तुम्हाला सांगते भीमसेन कापूर, अत्तर, हे सगळं टाकायचं, सगळं मिक्सरला फिरवायचं आणि त्याचं कुंकू बनवायचं. कारण चुना आणि लिंबू ह्यामुळं त्याला लाल कलर येत असतो. आणि हे कुंकू जर तुम्ही दररोज देवाला किंवा तुमच्या घरामध्ये वापरलं तर त्याचा अतिशय चांगलासुद्धा परिणाम, फायदा तुम्हाला दिसून येतो. म्हणून हे कुंकू सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही घरात बनवायचं. आता हे मी घरी बनवलेलं कुंकू आहे कुंकुमार्जनसाठी. तर ह्यातलं थोडंसं कुंकू तुम्ही असं हातामध्ये घ्यायचं. त्यानंतर गुलाबजल जे आहे तुम्हाला मी दाखवते, हे गुलाबजल आहे, ह्यातले 2 थेंब तुम्ही ह्यामध्ये टाकायचे, असे 2 थेंब टाकायचे. आणि हे जे कुंकू आहे हे तुम्ही संपूर्ण ओलं करायचं गुलाबजलनं, संपूर्ण ओलं करायचं. ज्यावेळेला तुम्ही बाहेर जात असता, प्रवासाला जात असता, व्यवसायाच्या ठिकाणी जात असता किंवा तुमच्या घरामध्ये दररोज तुम्ही हे लावलं आणि 21 वेळा मंत्र म्हटला तर अतिशय त्याचा फायदा होणार आहे. तर काय करायचं, हे असं फिरवायचं आणि तुम्ही ते कपाळाला लावत असताना हा मंत्र म्हणायचा, ओम क्रीम काली काये नम, ओम क्रीम क्रीम काली मम स्वाहा मम रक्षा कुरु कुरु स्वाहा. मंत्र अजून एकदा ऐका. मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये नक्की देणार आहे. कुंकू असं गुलाबजलमध्ये घालायचं. हा टिळा लावत असताना दररोज सकाळी तुम्ही हे कुंकू लावायचं, बाहेर जायचं. बघा तुम्हाला कुठली नकारात्मकता येणार नाही. कोणी करणी बाधा करत असेल, तुमच्यावरती नजर वाईट असेल तर ते सगळं दूर होईल. मंत्र अजून एकदा ऐका, ओम क्रीम काली काये नम, ओम क्रीम क्रीम काली मम रक्षा कुरु कुरु स्वाहा. म्हणजे काय, ह्या कालिकेला तुम्ही मम रक्षा कुरु कुरु स्वाहा म्हणजे माझ्या स्वतःचं रक्षण तुम्ही करा असं त्या मंत्राचा अर्थ आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय उद्यापासून कधीही केला तरी चालेल. फक्त आंघोळ केल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही देवपूजा करता त्यानंतर हे तुम्ही करायचं आहे. देवाला सुद्धा तुम्ही कुंकू वापरत असताना हे घरी बनवलेलं कुंकू जर वापरलं तर त्यातून सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणून नक्की हे उपाय करा. उपाय करत असताना श्रद्धेनं विश्वासानं करा. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. तुमचा प्रतिस्पर्धी किती मोठा असेल, तुम्ही प्रामाणिक राहिला, देवावर विश्वास ठेवला, तुम्ही लोकांचं चांगलं केला तर तुम्हाला कोणीही काही कमी करू शकणार नाही. मग प्रतिस्पर्धी तुमच्यासाठी काही करू दे. फक्त श्रद्धेनं विश्वासानं करा. उपाय करत असताना मंत्र म्हणायला विसरू नका. उपाय दररोज जरी 21 वेळा म्हटला तर त्याचा फायदा तुम्हाला होणार. व्यवसाय असू दे, तुमचा प्रवास असू दे, सगळं व्यवस्थित होणार. मुलांना लावता येत नसेल तर तुम्ही मुलांना लावत असताना मंत्र म्हणून लावला तरी चालेल. घरात विटाळ असेल, मासिक धर्म असेल, सूतक असेल तर हा उपाय तुम्ही हे कुंकू वापरायचं नाही, लावायचं नाही, मंत्र म्हटला तरी चालेल. कधीही कुणाचंही वाईट चिंतू नका. करणी बाधा जे काय ह्यावरती विश्वास ठेवू नका. अशा गोष्टी करणारी व्यक्ती असते त्याला फेडल्याशिवाय, त्यात त्याचं प्रायश्चित्त भोगल्याशिवाय त्याची सुटका नसते, मुक्तता नसते, हे लक्षात ठेवा. आणि कधीही कुणाच्याबद्दल असं करू नका, एवढं मी कळकळीने सांगते. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. माझे छोटे छोटे उपाय सेवा जे असतील ते तुम्हाला कळेल, त्याप्रमाणे उपाय करा. उपाय जे स्वामी केंद्रानुसार, त्यानंतर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र ह्यानुसार असतात, त्यामुळे उपायाचा फायदा तुम्हाला नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. कुठलेही उपाय 21 दिवसाच्या वर लागू होतात, त्यामुळे सलग 21 दिवस तर करायला तुम्ही चालू करा. संकल्प करून जर केला तर त्याचा फायदा जास्त होईल, त्यामुळे उपाय नक्की करा. आणि नवीन कोणी माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. सदैव तुमच्या पाठीशी माता लक्ष्मी, काळूबाई, सदैव महालक्ष्मी असेल, तुळजाभवानी असेल, मांढऱ्याची काळूबाई असेल किंवा माहूरची रेणुका असेल, सदैव त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.